आप देख रहे हैं Tuljapurnama news.
Digital media हा नव्या जमान्याचा मीडिया आहे आणि या मीडियात काम करणाऱ्या प्रत्येकाला स्थैर्याबरोबरच त्याची जबाबदारी काय आहे आणि या क्षेत्राचं अर्थकारण कशा पद्धतीचं आहे याविषयीचं ज्ञान पोचावं हा तर उद्देश आहेच आहे, परंतु डिजिटल मीडिया धोरण हे राज्य शासनाने जा जाहीर करावं. त्याचबरोबर आज तुळजापूरमध्ये आलेलो असताना राज्यातील पत्रकारांची जी भावना आहे ती व्यक्त करणं माझं कर्तव्य समजतो. मी आज डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं राज्यातल्या पत्रकारांसाठी तुळजापूर येथे जे प्राधिकरण आहे, प्राधिकरणाच्या माध्यमातून खास पत्रकारांसाठी विश्रामगृह आणि पत्रकार भवन याची उभारणी प्राधिकरणानं करावी यासाठी शास शासनानं तातडीनं हालचाली कराव्या अशा प्रकारची मागणी करतो. आणि सावंतवाडी या ठिकाणी भोसले नॉलेज सिटी या स्थळी होणाऱ्या आमच्या तिसऱ्या अधिवेशनात या संदर्भातला ठराव देखील आम्ही मांडू अशा प्रकारची भूमिका आजच्या जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या बैठकीत आम्ही व्यक्त केली. जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आम्ही अय्यूब शेख यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार सर्व ज्यांना पत्रकारिता हे आपलं फक्त मिरवायचं नाही तर सामाजिक जबाबदारीची भान जाणीव देणारं क्षेत्र आहे असं वाटतं, अशा पत्रकारांची ही संघटना आज जिल्ह्यात गतीनं वाटचाल करेल अशा प्रकारची आशा मी आज व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आईचे दर्शन घ्यायला काय राज्याच्या पत्रकारांसाठी एकंदरीत आपण मागणी केली आईच्या दरबारी?
नाही, मी आत्ता आपल्याला बोललोच की एक तर पासेस असतील किंवा शेवटी पत्रकार हा सर्वसामान्य नागरिक आहे हे कबूल, परंतु पत्रकार म्हणून त्याच्या सेवेची दखल घेऊन जसं इतर राज्यांमध्ये पत्रकारांसाठी विशेष भवनं निर्माण केलेली महाराष्ट्र शासनानं देखील केलेली आहेत, त्याच त्या पद्धतीनं राज्यातील सर्व धर्माच्या देवस्थानाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी खूप गर्दी आहे अशा ठिकाणी पत्रकारांसाठी पत्रकार भवन कम विश्वा विश्रामगृह अशा पद्धतीची वास्तू उभी करावी अशा प्रकारची मागणी मी करतो.
धन्यवाद.